हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे त्या बिलामागचं सत्य. दर महिन्याच्या 15व्या दिवशी माझ्या मोबाईलवर वीज बिलाचा मेसेज येत असे. रुपये 1380, रुपये 1490, रुपये 1570. आणि मग थोडं थोडं वाढतच गेलं. घरात आम्ही फक्त तीन जण, मी, आई आणि बाबा. बाबा रिटायर्ड होते, वाचनाची आवड, टीव्ही फक्त बातम्यांसाठी. आई रोज सकाळी देवाजवळ दिवा लावते, मग फॅन, फ्रीज आणि कधी कधी मिक्सर, एवढंच. मी ऑफिसला दिवसभर असतो, तरी पण बिल वाढत होतं. आई म्हणायची, कंपनीच्या मशीनमध्येच काहीतरी गडबड असेल. पण तिनं तक्रार करायला सांगितलं तरी बाबा म्हणायचे, कशाला त्रास घ्या, आपल्याला काय कमी आहे का? त्यांचा तो शांत, समजूतदार स्वभाव मला नेहमीच आवडायचा, पण यावेळी मनात काहीतरी खटकत होतं. आमच्या घराच्या शेजारी एक लहानसं जुनं घर. तेथे शैलजाबाई राहत होत्या. पन्नाशीच्या आसपास, विधवा, कोणतंही नातं नाही. त्यांचा नवरा काही वर्षांपूर्वी हृदयविकाराने गेला आणि त्यानंतर त्या एकट्याच. संध्याकाळी त्यांच्या घरात नेहमी अंधार पसरलेला असायचा. ना टीव्ही, ना पंखा, ना दिवा. आई म्हणायची, बिचारी एकटीच असते, पण कुणाशी बोलत नाही. मला ते सगळं काहीसं विचित्र वाटायचं, कारण त्यांच्या घरात नेहमी शांतता आणि गडद अंधार असायचा. एकदा मी त्यांच्या दारावर ठोका मारला. "शैलजा काकू, काही मदत हवी का?" त्यांनी हसून उत्तर दिलं, "नाही रे, मी ठीक आहे." पण त्यांच्या आवाजात काहीतरी न बोललेलं होतं, एखाद्या अंधाऱ्या खोलीसारखं. एके संध्याकाळी मी बिल घेऊन बसलो होतो, बाबा बाजूला चहा पीत होते. मी हसत म्हणालो, "बाबा, तुम्हीच दिवसा दिवा लावून ठेवता वाटतं?" तेही हसले, पण हसण्यात थोडा दडपलेला भाव होता. माझ्या लक्षात आलं, दर महिन्याचं बिल येतं तेव्हा ते चिठ्ठी उघडण्यापूर्वीच ती बाजूला ठेवतात. मी देतो ऑनलाईन असं म्हणून ते हातातून काढून घेतात. त्या रात्री माझ्या मनात एक प्रश्न दाटला, बाबा काही लपवत तर नाहीत ना? दुसऱ्या दिवशी ऑफिसनंतर मी थेट वीज मंडळाच्या ऑफिसात गेलो.
बिल क्रमांक दिला आणि विचारलं, "मीटर रीडिंग बरोबर आहे का?" तिथला कर्मचारी म्हणाला, "हो, रीडिंग तर बरोबर आहे, पण तुमच्या मीटरवरून दोन वायर जातात. एक तुमच्या घरात आणि एक शेजारच्या बाजूला." मी थबकलो. शेजारी म्हणजे शैलजाबाईंचं घर? "हो, तिकडच्या भिंतीच्या बाजूनेच दुसरी वायर गेली आहे." माझं डोकं सुन्न झालं. घरात आलो. मीटरजवळ पाहिलं. खरंच, एक छोटी वायर बाजूच्या भिंतीतून गेली होती, जिथे शैलजाबाईंचं घर लागायचं. त्या रात्री मी हळूच बाहेर गेलो. शैलजाबाईंच्या घराकडे पाहिलं. लांब काळानंतर त्यांच्या घरात एक मंद दिवा उजळलेला दिसला. पहिल्यांदाच त्या घरातून उजेड झिरपत होता. आणि त्या प्रकाशात त्यांच्या चेहऱ्यावर शांत स्मित होतं. मी परत आलो, पण झोप लागली नाही. मनात अनेक प्रश्न घोळत होते. दुसऱ्या दिवशी सकाळी मी थेट विचारलं, "बाबा, आपला वीज मीटर शेजारच्या घरालाही जोडलेला आहे का?" थोडा वेळ शांतता. चहाचा कप टेबलावर ठेवून ते खिडकीकडे पाहू लागले. "हो," त्यांनी हळू आवाजात उत्तर दिलं. मी दचकून म्हणालो, "म्हणजे आपणच ते केलंय?" ते हलकंसं हसले. "ती बाई एकटी आहे रे. नवरा गेला, मुलं नाहीत. वीज बॅलन्स संपल्यामुळे अनेक दिवस अंधारात बसायची. त्या दिवशी मी पाहिलं, ती मेणबत्ती लावून बसली होती. मला वाटलं, किमान उजेड तरी तिच्याकडे असावा." माझ्या डोळ्यांत पाणी आलं. ते पुढं म्हणाले, "आपण थोडं जास्त बिल देतो, पण कुणाचं आयुष्य थोडं उजळतं, त्याचं मोल काय रे?" आई स्वयंपाकघरातून हे सगळं ऐकत होती. ती पुढं आली, हळू आवाजात म्हणाली, "मला माहीत होतं हे सगळं. पण मी थांबवलं नाही, कारण तिनं एका रात्री माझ्याकडे येऊन सांगितलं होतं, 'तुमच्या नवऱ्यामुळे माझं घर पुन्हा उजळलं.' ते वाक्य ऐकलं आणि माझ्या मनात एक अद्भुत ऊब पसरली. पुढच्या महिन्यात जेव्हा बिल आलं, ₹1585, मी हसून ते भरलं. बाबा त्यावेळी बाजूला बसले होते, पण यावेळी मीच म्हणालो, "बाबा, यावेळी बिल थोडं कमी आलंय, पण माणुसकीचं खातं मात्र वाढलंय." ते हसले आणि म्हणाले, "वीज केवळ घर उजळवत नाही रे, कधी कधी ती मनालाही उजळवते. काही लोक वीज चोरी करतात, पण माझ्या बाबांनी अंधार चोरी केला होता."
आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.